मित्रांनो नमस्कार. येत्या 22 तारखेला म्हणजेच रविवार दिनांक 22 जून येत्या 22 तारखेला आपल्याकडं devdhe गावात लांजा तालुक्यातील भव्य दिव्य मैदान devdhe गावातील मैदान हे या वर्षातील 2025 मधील पहिलंच मैदान आहे. आणि पहिल्याच मैदानाची कशी आखणी असणार आहे, कसं मैदान असणार आहे, आपल्याला कसं यायचं आहे, ही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. परंतु आता मैदान कसं असणार आहे, कशी रूपरेषा असणार आहे, जसं मागील व्हिडिओमध्ये म्हटलं होतं मी की झेंडा असणार आहे की नेट असणार आहे, तर त्या गोष्टी तुम्हाला दाखवतोय. प्लस दुसरी एक सूचना सगळ्यांना असणार आहे, जसं आयोजकांशी आपण बोलल्यानंतर असं निदर्शनात आलंय की सर्वप्रथम पहिल्यांदा घाटी गटाच्या जोड्या पळवल्या जाणार आहेत रविवारच्या मैदानात. सगळ्यांनी हे घ्या, कल्पना घ्या सगळ्यांनी या गोष्टीची की सर्वप्रथम घाटी गटातल्या जोड्या असणार आहेत त्या पळवल्या जाणार आहेत आणि सगळ्यात लवकर मैदान चालू होणार आहे. कमीत कमी म्हणजे 11, 10:30, 11, 12च्या आसपास असं नाही तर 11, 10:30, 11 वाजताच मैदान चालू होईल, याची दक्षता घ्या सगळ्यांनी. त्या हिशोबातच सगळ्यांनी लवकर येण्याचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात प्रथम पहिल्यांदा घाटी गटाच्या गाड्या पळवल्या जाणार आहेत. त्याचं कारण असं आहे की घाटी गटाच्या गाड्या पळवून झाल्यानंतर जे पहिले 10 नंबर येणार आहेत त्यांच्यात पुन्हा फायनलचा फेरा घेतला जाणार आहे आणि त्या फेऱ्यात जे पहिल्या नंबरला कोणी येईल त्याला सोन्याची अंगठी असणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा घाटी गटाच्या बैलजोड्या पळवल्या जातील, नंतर गावठी गटाच्या बैलजोड्या पळवल्या जाणार आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी दाखवनच, त्या साईडला पार्किंग असणार आहे. मैदान इथून सुरुवात असणार आहे, इथून स्टार्ट. त्याच्यानंतर दोन्ही साईडला नेट आहे, प्लस मधूनही नेट आहे मित्रांनो. त्यानंतर ह्या साईडला स्टेज असणार आहे, झेंडा असणार आहे. कमीत कमी नाही म्हटलं तर आता 4 झेंडे आहेत, परंतु मध्ये मध्ये सगळे झेंडे असणारच आहेत. नेट सोबत झेंडेही असणार आहेत. त्यानंतर इथून सुट्टी होणार आहे, इकडून एंड होणार आहे. त्याच्यानंतर या साईडला पार्किंग त्या साईडला असणार आहे. बैलांना बांधण्यासाठी जागा आपण मोकळी ठेवलेली आहे, त्या साईडला जागा असणार आहे मित्रांनो. फक्त सगळ्यांनी वेळेत या. लोकेशन ज्यांना माहिती नसेल त्यांनी मॅसेज करा किंवा व्हॉट्सअपला जरी मॅसेज केलात मला, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो. जर कुणाला लोकेशन माहीत नसेल किंवा लोकेशन पाहिजे असेल तर मॅसेज करा व्हॉट्सअपला, मी करंट लोकेशन तुम्हाला सगळ्यांना देईन. प्लस डिस्क्रिप्शनमध्ये पण लोकेशन टाकेन. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, बक्षिसांचं जसं म्हटलं तर बक्षिसं आपण डिस्क्रिप्शनमध्ये सगळी टाकतोय. किती नंबर, 10 नंबर असणार आहेत, घाटी गटात 10 नंबर असणार आहेत. प्लस जो एक नंबर येईल त्याला फ्रीज प्लस सोन्याची अंगठी असणार आहे. सेमी फायनलमध्ये जो 10 नंबर आल्यानंतर फायनलमध्ये जो पहिला नंबर करेल त्याला सोन्याची अंगठी असणार आहे मित्रांनो. सुवर्ण संधी असणार आहे त्या 10 जोड्यांसाठी की त्या 10 जोड्यांना पुन्हा संधी देऊन त्यामध्ये एक नंबर करेल त्याला सोन्याची अंगठी असणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे म्हणजे अशा रीतीने असणार आहे मैदान.
थोडंफार मोठं मैदान आहे. devdhe गावातलं पहिलंच मैदान आहे. रविवार आहे, सुट्टी असणार आहे सगळ्यांना. सगळ्यांनी प्रसिद्ध खूप जण आले म्हणजे प्रतिसाद तर चांगलाच आहे. त्यानंतर सगळ्यांनी या. मी देवधेवासी असल्यामुळे मी एक विनंती करतो सगळ्यांना, लवकर या. व्यवस्थित आपलं मैदान आहे, आपलं मैदान समजून सगळ्यांनी व्यवस्थितरित्या चांगल्यारीत्या मैदान पार पाडूया.